श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि त्याचबरोबर आज आहे सफला एकादशी. तर बघा, आजच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करायला हवी. तर बघा, या दिवशी माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहीलच, त्याचबरोबर आपल्यावर भगवान विष्णूंचा देखील कृपाशीर्वाद राहील. माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णू यांची देखील पूजा केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात. त्याचबरोबर बघा, आज शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या अनेक सेवा आणि उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीचे कुंकुमार्चन सेवा असेल किंवा माता लक्ष्मीच्या श्रीयंत्राची पूजा असेल, अनेक प्रकारच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर आज दिवसभरात आपण कोणत्याही सेवा आपल्या घरामध्ये करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, जरी तुम्हाला दिवसभरात कोणतीही सेवा करणे शक्य नाही झाली किंवा आज उद्यापन आहे, महिलांना अनेक कामे असतात, दिवसभरात जर तुम्हाला कोणतीही सेवा करणे नाही झाले तर या झोपण्यापूर्वी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा निरंतर वास राहील, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायमची वास्तव्य करेल. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महत्त्व अत्यंत आहे. तर या गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीच्या अनेक सेवा आपल्याला करायला हव्यात. त्याचबरोबर बघा, काही उपाय केल्याने देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला अत्यंत प्रभावशाली उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करण्याला अत्यंत महत्त्व आहे. ज्या महिला आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष गुरुवार करतात तर त्यांची आर्थिक स्थिती चांगली होते, माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद त्यांच्यावर राहतो आणि त्यांच्या पतीची असेल, मुलांची असेल, घरातील प्रत्येक व्यक्तींची प्रगती होते. जर त्यांच्या काही जीवनामध्ये किंवा प्रगतीमध्ये जर काही अडथळे निर्माण होत असतील ते ते सर्व अडथळे दूर होतात. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी प्रत्येक महिला गुरुवारच्या व्रताचे उद्यापन करत असते, म्हणूनच हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील व्रताची सांगता होते. म्हणूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये तिचे निरंतर वास्तव्य राहावे आणि माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहावा म्हणून शेवटच्या दिवशी माता लक्ष्मीच्या आपल्याला जितक्या जास्त सेवा करण्या करणे शक्य होतील तितक्या जास्त सेवा आपल्याला करायला हव्यात. त्याचबरोबर बघा, या गोष्टीचे सुद्धा आपल्याला ध्यान करायचे आहे की आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे भांडण तंटे होणार नाहीत किंवा आपल्या घरामध्ये कटकटी होणार नाहीत, अशा प्रत्येक महिलांनी काळजी घ्यायची आहे आणि माता लक्ष्मीच्या सर्वात जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत.
त्याचबरोबर बघा, संध्याकाळी उद्यापन झाल्यानंतर आपल्या घरातील आपण ज्या काही सवाष्ण बायका बोलवतो त्यांना हळदी कुंकू करतो. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून आरती करून जेवण वगैरे झाल्यानंतर आपल्याला झोपण्यापूर्वी हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. या उपायाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो आणि तिचे वास्तव्य आपल्या घरामध्ये निरंतर राहते. तर बघा, हा उपाय म्हणजे अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. हा उपाय अगदी साधा आणि सोपा आहे, परंतु हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर या दिवशी प्रत्येक महिलांनी हा उपाय करायचा आहे. ज्या महिला मार्गशीर्ष गुरुवार करतात अशाच महिलांनी हा उपाय करायचा किंवा ज्या महिला गुरुवार केलेले नाहीत अशा महिलांनी करायचा नाही असे काहीही नाही. प्रत्येक महिला आपल्या घरामध्ये हा उपाय करू शकते. तर बघा, हा उपाय म्हणजे संध्याकाळी झोपण्यापूर्वी आपल्याला पूजेच्या ठिकाणी म्हणजेच माता लक्ष्मीच्या समोर बसायचे आहे. माता लक्ष्मीचे महाअष्टकम आपल्याला अकरा वेळा किंवा सात वेळा किंवा एकवीस वेळा तुम्हाला तुमची जशी इच्छा असेल तसे तुम्हाला हे म्हणायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू घ्यायचे आहे आणि त्या हे तांदूळ आपल्या मुठीमध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे महालक्ष्मी अष्टकम झाल्यानंतर आपल्या मनातील इच्छा सांगायची आहे आणि हे तांदूळ आपल्याला एक पुरसुंडी बांधायची आहे आणि ती पुरसुंडी आपल्याला ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो किंवा ज्या ठिकाणी आपली तिजोरी आहे अशा ठिकाणी हे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. तर बघा, वर्षभर हे तांदूळ आपल्याला त्याच ठिकाणी ठेवायचे आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी हा उपाय करायचा आहे आणि दरवर्षी आपल्याला ते तांदूळ बदलायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हा उपाय केला तर हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. या उपायाने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर वास करणार आहे आणि तिचे वास्तव्य आपल्या घरामध्ये सुद्धा कायम राहणार आहे. तर बघा, हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. मात्र हा उपाय करताना आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला श्री अष्टकमची ही सेवा करायची आहे आणि त्यानंतर ते हळदी कुंकू आणि अक्षता आहेत त्या आपल्याला हातामध्ये घेऊनच ती सेवा करायची आहे आणि त्यानंतर एक छोटीशी पुरसुंडी किंवा लाल कपडा असेल तर त्यामध्ये बांधून हे तांदूळ आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये आणि किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता अशा ठिकाणी ठेवायचे आहे. ही अशी पुरसुंडी ठेवल्याने कायम आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो आणि तिची कृपादृष्टी देखील आपल्यावर राहते. तर बघा, अशा प्रकारे शेवटच्या गुरुवारी हा आपल्याला अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये कायम राहील. तर हा उपाय तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.